Welcome to our channel. आज मी तुम्हाला इथे पत्ताकोबीची छान रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. पत्ताकोबीची सुकी भाजी, डाळ घालून भाजी आपण तर नेहमीच करतो, पण आज मी इथे ही छान रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. आणि या भाजीला कुठलंही वाटण घालायचं नाही, लसण अद्रकची पेस्ट करायची नाही, कांदा चिरायचा नाही, टोमॅटो कापायचा नाही. एकदम सिंपल प्रमाणात ही भाजी आपल्याला करायची आहे. आणि ही भाजी कशी केली हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मी फोडणी करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे छान पत्ताकोबी फाईन असा कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो तेलामध्ये फोडणी तडतडल्यानंतर छान टाकून घेतला आहे आणि व्यवस्थित इथे मी याला हलवून घेत आहे, छान तेलामध्ये परतवून घेत आहे. आणि नंतर इथे मी याला वाफ काढून घेणार आहे. एक छान वाफ काढून घेतल्यानंतर मी यामध्ये या आपले सगळे घरचे मसाले जे आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं इथे कुठलंही वाटण नाही, लसण अद्रक घालायचं नाही आहे, तर फक्त मी इथे हळद, लाल तिखट घालणार आहे चवीप्रमाणे. तुमच्या घरच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट मसाला इथे वापरू शकतात. आणि नंतर इथे मी का काळा मसाला जो की कांदा लसूण मसाला आहे, मी घरीच तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी एकदम साध्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे. तर ही भाजी इतक्या साध्या पद्धतीने बनवली तरी एकदम छान चमचमीत होते, छान तर्रीदार होते आणि चव पण एकदम भन्नाट लागते. तुमच्या मागे घाई असेल, वेळ नसेल तुम्हाला, तर अशी पटकन रस्सा भाजी तुम्ही करून खाऊ शकतात. आणि ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भातासोबत कशासोबतही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाले टाकून पुन्हा एकदा वाफ काढून घेणार आहे. आणि वाफ काढल्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आणि इथे मी थोडी कसुरी मेथी चवीसाठी टाकून घेणार आहे.
जाऊ चांगलं.
तर हे सर्व साहित्य टाकल्यानंतर मी इथे जेवढी आपल्याला रस्सा भाजी करायची तेवढं पाणी इथे टाकून घेणार आहे. तर पाणी इथे टाकल्यानंतर बघा किती छान रंग दिसतोय भाजीला. मी अजून थोडं पाणी ॲड करून घेणार आहे, मला अजून थोडी रस्सा भाजी पाहिजे. आणि बघा किती छान उकळी आली आहे भाजीला. अशा पद्धतीने तर्रीदार ही भाजी पत्ताकोबीची तयार होते आणि खूप चवीला मस्त लागते. नंतर यामध्ये मी दाण्याचा कूट ॲड करून घेणार आहे. दाण्याचा कूट पण आपल्याला जितका पाहिजे तितका, जास्त दाटसर भाजी लागत असेल तर थोडा जास्त कूट घाला आणि पातळ भाजी लागत असेल तर कमी प्रमाणात कूट घाला. तर अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि नक्की एकदा ही रेसिपी करून बघा.